वैभव, सुरू. दोन्ही हात मागे. कोंबड्यासारखी झुंज खेळायची, लढाई खेळायची, हाताने लोटायचं नाही, हात सोडायचं नाही. जो पडेल तो काय होईन? बाद होईन. हा, गिरीश बाद झालेला आहे. हा, वैद्य संग कोण येते खेळायला परत? हा, चला वैद्य आणि लोटायचं नाही रे. शाब्बास, लोटायचं नाही. वेदांत लोटायचं नाही. आता वैद्य बाद झालेला आहे. परत जोडी चला पुढचे. हा, चल रे. हां, हसायचं नाही, पटकन पाय धरायचे. रेडी, चला सुरू. हाताला लोटायचं नाही. शाब्बास, कोण भारी पडतं बघूया. अरे वेदांत भारीच पडला. चला मुली, चला दोन पटापट. हां, चाल का साक्षी, चाल. पूजा चाल. हां साक्षी चाल, चाल. चला पटापट पटापट. राहू दे चप्पल, राहू दे, राहू दे चप्पल, चप्पल राहू दे. चला पटकन, चप्पल राहू दे साक्षी. हां रेडी. हां चला, पाय धरा. हां खेळा, चला या पुढे, समोर समोर या. हां खांद्या मारायचा आहे, हाताने नाही. चला पुढचं, चला कोण आहे? चला पुढचं, चल. शाब्बास शाब्बास शाब्बास. पूजा आणि गीता. अरे गीता आवड झाली, पूजा वीस जिंकली. कोण येतं पुढं? चल ग रिद्धी सिद्धी, चला चला पटकन. सिद्धी चाल. हां घे घ्या, बघू यांच्यात कोण भारी पडतो. अरे वा शब्बास, छान, टाळ वाजवा रे, छान खेळताय बघा. अरे सिद्धी आवड झाली. कोण येतं आता? हां चला दोघी बहिणी चला आता. हां कर का, कोण भारी पडतं बघू आता. पूजाने दोघी बहिणीला बाद केले. धार पाय धरतो तिला. हा चला, तिला पाय सापडत नाही अजून. हां सापडव पाय, पाय आहे ना तुला, सापडव ना पाय, धर पाय. पाय नाही रीला, हिचा पाय कुठे बॅगमध्ये पा गौरव, दप्तरात आहे का? कुठे आहे तुझा पाय? धर पाय, पाय धर ना, पाय धर ना. कुठे आहे तिचा पाय? दप्तरात आहे का? ये ग दुसरी. चला बसा तुम्ही दोघे, छोटे छोटे दोन लहान मुली. चला चल ग आता तुम्ही दोघे चला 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 चला, जा पटकन. हां चला पटकन जा.
या बाय दोघी पा. हां हां, घ्या पाय धरा. शब्बास शब्बास शब्बास. पाय सापडून नाही राहिले त्यांना. हां, सापडले सापडले पाय सापडले. चला, सापडले पाय. हा, कोण भारी पडतं बघू बरं आता. कोण भारी पडतं, कोण भारी पडतं? कोंबड झुमला. लोटा, खांद्याने लोटायचंय, खांद्याने, खांद्याने लोटायचंय. आऊट. पाहुणी कलाकार आऊट झालेले आहे.